नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरासह ठाणे जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे त्याचा परिणाम पावसाचा आपण बघू शकतात बदलापूर शहरात ठिकठिकाणी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बदलापूर पूर्व पश्चिमेला स्वातंत्र्यवीर उड्डाणपुलाच्या खाली जो भुयारी मार्ग आहे तो देखील आता पाण्याखाली गेला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून स्वातंत्र्यवीर उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी त्या ठिकाणी झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. पूर्व पश्चिम परिसरात प्रवास करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात या भुयारी मार्गाचा उपयोग करत असतात, परंतु आता जर आपण बघितलं तर नदीचं स्वरूप या भुयारी मार्गाला आलेलं आहे. 2 ते 3 दिवसापासून मुसळधार पाऊस सध्या बदलापूर शहरामध्ये पडत आहे आणि त्यामुळेच हा भुयारी मार्ग सध्या पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कर्जत तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, त्यामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे शहरातील जे ठिकठिकाणचे नाले आहेत, भुयारी मार्ग आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी वाढत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. शहरामध्ये देखील अनेक नाले मोठ्या प्रमाणात त्यामध्ये पाणीवाढ होऊन रस्त्यावर त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अशाच प्रकारे मुसळधार पाऊस पडत असल्यामुळेच स्वातंत्र्यवीर उड्डाणपुलाखालचा जो हा भुयारी मार्ग आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्यामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि याचा परिणाम सध्या शहरामध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीवर आपल्याला दिसून येते. या भुयारी मार्गाचा नागरिक जास्त प्रमाणात वापर करत असल्यामुळे आता जे नागरिक आहेत ते पाणी भरत असल्यामुळे या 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 ठिकाणी प्रवास करता येत नाही त्यांना आणि त्यामुळे उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. पावसाबाबतचे जे सगळे अपडेट आहेत ते आपण आपल्यापर्यंत पोहोचत राहू. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.